पन्नास खोके, पन्नास खोके. आरवीचं झाड आरवीचं झाड बघ मागे.
शिक्षण मंत्री दीपक केसरकर, दीपक केसरकर, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, दीपक केसरकरचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
हे तू तू या फ्रेममध्ये घे ना, असू दे ना, इकडे या फ्रेममध्ये घे. फक्त बूम नको येऊ देऊ, बूम आला तर.
इथले जे शिक्षण मंत्री आहेत, गेल्या वर्षी त्यांनी कुत्सितपणे आमची चेष्टा केली होती. ते काय म्हणाले की दुसऱ्याच्या तो वाढदिवसाला हे आंदोलन करतायत, ही यांची संस्कृती आहे. त्यावेळी त्यांनी सगळ्या पत्रकारांना सांगितलं होतं की संपूर्ण त्यांनी ह्याचा प्लान दाखवला होता आपल्या बसस्थानकाचा, आणि ही इथं इमारत होईल, ही इथं इमारत होईल, ही इथं इमारत होईल म्हणून सांगितलं होतं. गेले वर्षभर तर मात्रही काम होऊ शकलं नाही. गेले ह्या पर्यटनाच्या माध्यमातून आपण हे शहर विकसित करतोय. ह्या शहर विकसित करत असताना सावंतवाडी बस स्थानक बघितल्यानंतर सावंतवाडी बस स्थानकाची अवस्था ही दीपक केसरकरांमुळे अशी झाली. या ठिकाणी आया बहिणींना आपल्या त्या ठिकाणी शौचात बसताना उघड्यावरती बसावं लागतं, यासारखी शर्मेची गोष्ट ती कोणती. गेले अनेक वर्ष या ठिकाणी जवळजवळ सात वर्ष झाली, त्या सात वर्षामध्ये ते हे काही करू शकले नाही. तिथं साधं चहा काय, साधं पाणी पण मिळू शकत नाही. आणि गेले अनेक वर्ष इथलं कॅन्टीन बंद आहे. ज्यावेळी लांब पल्ल्याच्या गाड्या येतात त्यावेळी त्यांना पाणी पण मिळू शकत नाही. अशी अवस्था ह्या बसस्थानकाची झाली. आणि गेल्या गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही आंदोलन या ठिकाणी केलं. इथले जे डी सी विभाग नियंत्रक आहेत त्या विभाग नियंत्रकात दाखवलं की म्हणालो ही परिस्थिती काय. त्याच्यानंतर त्यांनी काम आज सुरू केलं. हे दोन चार दिवसात काही प्रमाणामध्ये पाणी त्यांनी एक, परंतु दीपक केसरकर यांना, ते दीपक केसरकर हे फक्त श्रीमंतांचे मंत्री आहेत, सर्वसामान्यांचे सर्वसामान्यांचे काम त्यांना दिसत नाही. गोरगरीब महिला वर्ग जे गरीब अत्यंत गरीब आहेत त्या लोकांना त्यांनी वाऱ्यावरती सोडलंय. गेले पंधरा वर्ष ते सातत्याने राजकारण फक्त व्यवसाय म्हणून करतायत आणि स्वतःचा स्वतःचा स्वतःची तुंबडी भरून घेत आहेत. या दीपक केसरकरांना माझी विनंती आहे त्यांनी येऊन या ठिकाणी बघावं. या जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकात चिखल कसा झाला त्यांनी बघावं, एवढीच या मी इच्छा सांगेन.
की सर्व जनता बेजार झाली आहे. म्हणजे हे प्रायोगिक तत्वावर आम्ही आता हे आंदोलन केलंय. म्हणजे जे आहे ना बस स्टँडचं जर बघायला गेलं, हॉस्पिटल असेल, सगळं असेल, कुठेही गेलात तर ह्या मतदारसंघाचा बोजबारा उडालेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांना शरम वाटली पाहिजे की वाढदिवस साजरा करतायत एखादे मंत्री. खरे शिक्षण मंत्री नाही, ते एक शिक्षा मंत्री आहेत आणि ही शिक्षा ह्या सावंतवाडी मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना देत आहेत. म्हणजे असं बघा ना, हे पाणी बघा, पाणी इथे साठल्या हॉस्पिटलमध्ये गेला तर साधी पॅरासिटामॉलची गोळी नाही आहे. साधे कोणाला टाके घालायला गेलं तर दोन रुपयाचे टाक्याची चिठी लिहून देतात आणि टाके आणायला लावतात.
बस
ब म्हणजे असं प्रत्येक बस स्थानक असेल, सगळं असेल, सगळ्यांचा वाटोळा केलेला आहे दीपक केसरकरांनी. आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करतायत. वाढदिवस कोणासाठी? सर्वसामान्य लोकांची सेवा करण्यासाठी. तुम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार म्हणून निवडून दिलं, असं असून सुद्धा तुम्ही वाढदिवस तुमचा धूमधडाक्यात विविध तुम्ही कार्यक्रम करताय. अरे कसलं करायला पाहिजे? लोक तुमच्या घराच्या समोर लोक बोंब मारतायत, हे करू म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्यांचा वाढदिवस करताय. तुम्ही जर दीपक भाईंनी जे पंधरा वर्ष जे आपण साडेसात पंधरा वर्ष आमदार आहेत आणि ते साडेसात वर्ष मंत्री आहेत, फक्त व्यवसायासाठी जसे साळगांवकर साहेब म्हणाले, तो व्यवसाय म्हणून त्यांनी आमदारकी भूषवली आणि खासदार त्यांची जे आमदार फंड तुम्ही बघितला तर कुठलाही आमदार फंड हा सर जे प्लॉटिंग आहेत, विविध प्लॉटिंग आहेत, त्यांचे मित्र आहेत, यांच्या क्षेत्रावर खर्च आला. आता काल चांद्याच्या बांधात विविध योजना आहेत. वैभव नाईक साहेबांनी सांगितलं की ऐंशी साठ लाख रुपये एखाद्या सिलिका सँडच्या प्लांटवर त्यांनी खर्च केले. म्हणजे जो खर्च अशा बस स्टँडवर करावा, इतर सुख सुविधावर करावा, तो मायनिंगसाठी खर्च करत आहे.
मायनिंग मायनिंग
म्हणजे अशा पद्धतीने बेशरम जे आपले मंत्री आहेत आणि जे गद्दार जे नेते आहेत, म्हणजे जे सगळं काँग्रेसपासून काँग्रेसात गेले, राष्ट्रवादीत गेले, शिवसेनेत गेले, आता शिंदे गटात गेले, भविष्यात ते पक्ष बदलत राहतील, पण लोकांची कामं जी आली आहेत ती अशा पद्धतीने जर हे केलं तर नक्कीच त्यांना लोक घरी बसवतील. आणि ही पाळी आली त्याच्या निमित्त आम्ही घंटा वाजवतो, म्हणजे कुठे घंटा वाजून तरी त्यांची जाग उठली पाहिजे. म्हणजे घर समोरच आहे, वाढदिवसाला घंटा वाजवून त्यांची कुठेतरी त्यांना याची जाग आली पाहिजे.
वाजवा.
या दृष्टीने सर्व ग्रामस्थ उतरले आहेत आणि असंच जर राहिलं तर आता मोठ्या ढोल त्यांच्या घरासमोर आम्ही वळू.
पन्नास खोके, पन्नास खोके. माध्यमातून असेल, आदरणीय साळगावकर साहेबांच्या माध्यमातून असेल, विविध पक्षांच्या माध्यमातून आज सावंतवाडी बस स्थानकामध्ये आंदोलनं केली जातात, परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा यामध्ये बदल किंवा ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा थोडासाही प्रयत्न, जे तीन वर्ष सत्ता भोगत आहेत, तीन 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 टर्म, तीन वेळा या जनतेने त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे की आपल्या समस्या जेणेकरून सोडल्या जाव्यात, असं असून देखील जे काय आजचे आपले शिक्षण मंत्री आहेत केसरकर साहेब यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची या बस स्थानकावर त्यांनी सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत. दोन वर्ष सतत आम्ही या प्रवाशांबरोबर इथं भांडतो. सातत्याने केसरकर असतील, अण्णा केसरकर असतील, आपले साळगांवकर साहेब असतील, या ठिकाणी आंदोलनं करतायत, विद्यार्थी आंदोलनं करतायत, सर्व प्रवासी आंदोलनं करतायत, पण कुठल्याही प्रकारचं यामध्ये बदल दिसून येत नाही. आता बाजूची आपण इमारत बघतोय, आता किती वर्ष ती पडून आहे. जिल्ह्यातील सर्व स्थानकं, बस स्थानकं जी आहेत ती चांगल्या प्रकारे सुस्थितीत आहे. फक्त जिल्ह्यातील सावंतवाडी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ज्या ठिकाणी प्रशस्त अशी जागा आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या प्रवाशांना सोयीसुविधा नाही आहेत. आज तिथे आपण बघतोय की जे टॉयलेट बाथरूम टॉयलेटची वगैरे सुविधा कुठल्याही प्रकारची नाही आहे. फुटपाथ गर्दी लागलेली आहे, प्रवाशांना बसायला जागा नाही आहे, संपूर्ण खड्डे पसरलेले आहेत. अशा पद्धतीने प्रवासी तीन मोठे धरून आज एस टीचा प्रवास करताय. तरी सुद्धा आपण बघतोय की या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांची गर्दी दिसते, ते सुद्धा तिथे छत्राखाली तीन मोठे धरून राहिलेले आहेत. नवीन जागा त्यांच्या आता इमारत अजून प्रस्तावित आहे, असं असून देखील यावर कुठली कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज ही वेगवेगळी आंदोलनं करून सुद्धा सरकारकडे याचा आवाज पोहोचवत नाही, पोहोचत नाही. म्हणून आदरणीय साळगावकरांच्या मार्गदर्शनाखाली घंटानाद आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, जेणेकरून या घंटानादचा आवाज कुठेतरी या शासनापर्यंत पोहोचेल आणि आता तरी हे सरकार जागा होईल आणि या सावंतवाडी बस स्थानकावर ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध नाही आहे त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतील.
माझी नगरसेवका बरे मी तुम आता दोन चार झाल्या माझं माझं शोधायचं.
हाच आमच्या सर्वांचा या ठिकाणी अपेक्षा आम्ही सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. पन्नास खोके, पन्नास खोके.